नमस्कार मित्रो हो मित्रो, जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत vividh kalyankari yojana राबवल्या जातात. त्याचाच एक भाग म्हणून शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीनचं वाटप आता केलं जात आहे. मित्रो, यासाठी आपल्याला आज देखील अर्ज करता येतो. यासाठी अर्ज करण्याची शेवटची मुदत काय आहे, शेवटची तारीख काय आहे, अर्ज करण्यासाठी पात्रता अटी शर्ती नेमक्या काय लागणार आहेत, अर्ज नेमका कशा पद्धतीने आणि कुठे करावा लागणार आहे, त्याचबरोबर कोणत्या जिल्ह्यासाठी सध्या अर्ज सुरू झालेले आहेत, याविषयीची सविस्तर माहिती मित्र आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चला जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला तर मित्रो, पाहूयात शिलाई मशीन व झेरॉक्स मशीन वाटपासंदर्भात कोणत्या जिल्ह्यासाठी आपण अर्ज करू शकता, अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख काय आहे, पात्रता अटी शर्ती, अर्ज नेमका कशा पद्धतीने आणि कुठे करायचा आहे. मित्रो, जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत vividh kalyankari yojana राबवल्या जातात. मित्रो, याचाच एक भाग म्हणून आता जिल्हा परिषद मार्फत शिलाई मशीन आणि झेरॉक्स मशीनचं वाटप केलं जात आहे. मित्रो, यासाठी आपल्याला विहित नमुन्यामध्ये समाज कल्याण विभागाकडे अर्ज करता येणार आहे. मित्रो, अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ती 31 मार्च 2024 आहे. लक्षात घ्या, अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 मार्च 2024. 31 मार्च पर्यंत आपण समाज कल्याण विभागाकडे म्हणजे जिल्हा परिषदला जे समाज कल्याण विभाग आहे या विभागाकडे आपण विहित नमुन्यामध्ये अर्ज करायचे आहेत. अर्जाचा नमुना देखील आपल्याला जिल्हा परिषदच्या ठिकाणी उपलब्ध होईल. तर मित्रो, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, तर आधार कार्ड, पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, त्याचबरोबर ग्रामसभेचा ठराव, आपण जर दिव्यांगामधून अर्ज करणार असाल तर दिव्यांग प्रमाणपत्र आणि त्याचबरोबर जातीचा दाखला देखील आपल्याला या अर्जासोबत जोडावा लागणार आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने आपल्याला अर्ज करण्यासाठी ही आवश्यक कागदपत्र लागणार आहेत. आता मित्रो, यासाठी पात्रतेची अट नेमकी काय आहे, तर मागासवर्गीय दिव्यांग लाभार्थ्यांना शिलाई मशीन व झेरॉक्स मशीनचं वाटप केलं जात आहे. मित्रो, मागासवर्गीय व दिव्यांग लाभार्थी आपण जर असाल आणि 18 ते 60 वर्ष वय जर आपलं असेल तर आपण या शिलाई मशीन व झेरॉक्स मशीनसाठी अर्ज करू शकता. मित्रो, यासाठी 100% अनुदान दिलं जातं. मित्रो, आपण जर जालना जिल्ह्यातील असाल तर जालना जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामध्ये संपर्क करून आपण विहित नमुन्यामध्ये यासाठी अर्ज करू शकता. मित्रो, इतर जिल्ह्यांचे देखील अशाच पद्धतीने जिल्हा परिषद समाज कल्याण विभागामार्फत विविध कल्याणकारी योजनेअंतर्गत शिलाई मशीन असेल, झेरॉक्स मशीन असेल, पिठाची गिरणी असेल यासाठी अर्ज सुरू केले जातात. आपल्या जिल्ह्याचे देखील अर्ज सुरू झालेले आहेत का, आपण आपल्या जिल्हा परिषदमध्ये जाऊन चौकशी करू शकता. समाज कल्याण विभागामध्ये आपल्याला चौकशी करावी लागणार आहे. मित्रो, आपल्या जिल्ह्याचे देखील अर्ज सुरू झालेले असतील तर आपला जिल्हा कोणता आहे, कोणत्या योजनेसाठी अर्ज सुरू झालेले आहेत आपण कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, अशाच पद्धतीने इतर जिल्ह्यांचे देखील जिल्हा परिषद मार्फत विविध कल्याणकारी योजनांचे जे काही नवीन अपडेट येतील, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्की जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
पण सध्या मित्र हो, जालना जिल्हा परिषद मार्फत मागासवर्गीय दिव्यांग लाभार्थ्यांसाठी शिलाई मशीन व झेरॉक्स मशीनचं वाटप केलं जात आहे. 100% अनुदान मित्र हो यासाठी दिलं जातं. मित्र, आपण जर जालना जिल्हा परिषद अंतर्गत येत असाल तर लवकरात लवकर यासाठी अर्ज करा. 31 मार्च 2024 पर्यंत आपल्याला अर्ज करता येणार आहे. मित्र, आपल्या इतर मित्रांना देखील ही माहिती व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. म्हणजे त्यांना जर स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यांच्यासाठी ही माहिती उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आपल्या इतर मित्रांना देखील ही माहिती व्हॉट्सअपवरती जास्तीत जास्त पाठवायला विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह. धन्यवाद.